गर्दी करू नका. सर्व ग्रामस्थांनी.
गोळे हे कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर मुख्यालयापासून दूरवर असलेलं गाव आहे. या ठिकाणी सर्व शासकीय योजना प्रभावीरित्या राबवण्यासाठी या गावाचे विशेषत्व करून इथल्या या परिसरातील खासदारांनी निवड केलेली आहे. उपलब्ध सर्व शासकीय यंत्रणांचा प्रभावीरित्या वापर करून सर्व प्रकारच्या योजना या गावामध्ये लोकसहभागातून राबवण्याचा प्रयत्न केला जाईल. जे वे ज्या ज्या खात्याचे वे निधी उपलब्ध आहेत ते निधी या गावामध्ये ज्या ज्या योजना राबवल्या जातील त्यामध्ये प्राधान्यानं वापरले जाईल. ठीक आहे.